नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. ऑक्टोबर महिन्यात एक नाही तर दोन दोन पगार मिळणार अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे आणि त्यासाठी निधीचे वितरण सुद्धा करण्यात आलेले आहे. जाणून घ्या सविस्तर ही बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतनाकरता निधीचे वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेल्या अनुदानाच्या निधी नियंत्रक अधिकारी यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सन 2025-26 या आर्थिक वर्षामधील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरता अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागामार्फत बिम्स प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेला निधी हा नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्याकरता मान्यता देण्यात येत आहे. सदर निधी हा सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शाळा, अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, अनुसूचित जाती उपाययोजना, राज्यात PM Shri शाळा विकसित करणे, जनजाती क्षेत्र उपाययोजना इत्यादी लेखाशीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. सदर निधी वितरण करताना वित्त विभागाचे वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले GR परिपत्रके नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहितच आहे की गणपतीपूर्वी राज्य कर्मचाऱ्यांना त्या महिन्याचे पगार अगोदरच मिळालेले होते. त्याचप्रमाणे आपल्याला माहित आहे की ऑक्टोबर महिन्यात दिवाळीसारखा मोठा सण सुरू होत आहे आणि त्यामुळे या ऑक्टोबर महिन्यात पुढच्या महिन्याचे म्हणजे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर महिन्याचे पेमेंट सुद्धा ऑक्टोबर महिन्यातच मिळणार आहे, अशी सुद्धा मोठी बातमी आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.